नगर पुणे रोडवर दरोडा थांबवला, कुख्यात गुंड जेरबंद, लाखोचा मुद्देमाल जप्त. नगर पुणे रोडवर चास घाटाजवळ दरोड्याच्या तयारीत असलेला कुख्यात गुंड आणि त्याचे इतर साथीदार एकूण सात लाख नव्वद हजार सहाशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कबाडी यांनी जिल्ह्यातील गंभीर स्वरूपाचे ना उघड गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आणि गुन्ह्यांना आवश्यक ते प्रतिबंध करण्याबाबत आदेश दिले. त्यानुसार पथक तयार करत पथकास सूचना देऊन कारवाई कामी रवाना केले होते. दरम्यान पथक नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत दरोडा प्रतिबंधक पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोय यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नगर पुणे रोडवर चास घाटाजवळ एक काळ्या रंगाच्या इनोव्हा वाहनातून गौरव घायाळ आणि त्याच्यासोबत तीन चार इसम दरोडा घालण्याच्या तयारीत अंधारात थांबले. पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता चास घाटाच्या अलीकडे एक काळ्या रंगाची इनोव्हा गाडी अंधारात थांबल्यास दिसून आलं. पोलीस पथकाने संबंधित इसमांना नाव विचारलं असता त्यांनी गौरव घायाळ, सतीश पावडे, अनिकेत साळवे, विशाल जाधव, गोविंद गाडे अशी नावे सांगितली. तर ताब्यात घेतलेल्या संशयितांना अंधारात थांबण्याचं कारण विचारलं असता त्यांनी समाधानकारक उत्तर दिलं नाही. पथकाने पंचसमक्ष संशयितांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ तीस हजार किमतीचे एक पिस्तल, एक जिवंत कारतूस, पाचशे किमतीची एक तलवार, शंभर रुपये किमतीची गिलवर, एक बेसबॉलचा दांडका, साठ हजार रुपये किमतीचे सहा वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल, सात लाख रुपये किमतीची इनोव्हा चारचाकी वाहन असा एकूण सात लाख नव्वद हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत संबंधित आरोपींविरुद्ध नगर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर यातील आरोपी गौरव घायाळ याच्या विरुद्ध विविध पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल आहेत. D N twenty four Nagar news.
D N twenty four Nagar न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.